शिवमहापुराणानुसार महाशिवरात्रीला parthiv shivling बनवून शिवपूजन केल्यानं धन, अन्न, आरोग्य आणि पुत्रप्राप्ती होते असं म्हणतात. त्याचबरोबर मानसिक आणि शारीरिक त्रासांपासूनही मुक्ती मिळण्यास मदत मिळते. कलियुगात कुष्मांडा ऋषींच्या पुत्राने पार्थिव पूजन सुरू केलं होतं असं म्हणतात. शिवपुराणानुसार महाशिवरात्रीला पार्थिव शिवलिंगाच्या पूजेचं महत्त्व आणि पूजाविधी चला समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. हिंदू धर्म परंपरेत भगवान शिवाची अनेक प्रकारे पूजा केली जाते. कोणी त्यांच्या मूर्तीची पूजा करतात तर कोणी शिवलिंगाची पूजा करतात. शिवलिंगातही त्यांची अनेक प्रकारे पूजा केली जाते. कोणी दगडी शिवलिंगाची पूजा करतात तर कोणी स्फटिकाच्या शिवलिंगाची पूजा करतात. असे अनेक भक्त आहेत जे सोन्या, चांदी, पितळ, पारद इत्यादींनी बनलेल्या शिवलिंगाची पूजाही करतात. परंतु या सर्व शिवलिंगांमध्ये पार्थिव शिवलिंगाची पूजा अत्यंत शुभ मानली गेली आणि भगवान शिवाकडून यामुळे इच्छित वरदान प्राप्त करण्यास मदत मिळते असंही मानलं जातं. तर महाशिवरात्रीला पार्थिव पूजेचं महत्त्व आधी जाणून घेऊया. महाशिवरात्रीच्या दिवशी पार्थिव शिवलिंगाचं पूजन केल्यानं अकाली मृत्यूचं भय नाहीसं होतं. भगवान महादेवाच्या उपासनेसाठी अनेक भक्त पार्थिव शिवलिंगाचं पूजन करतात असं म्हणतात. मग ती स्त्री असो वा पुरुष, कोणीही पार्थिव शिवलिंगाचं पूजन नक्की करू शकतं. महाशिवरात्रीच्या दिवशी जो व्यक्ती पार्थिव शिवलिंगाचं पूजन करून भगवान शंकराची पूजा करतो तो 10,000 कल्पापर्यंत स्वर्गात वास करतो असं म्हणतात. महाशिवरात्रीला पार्थिव शिवलिंगाच्या पूजनानं सर्व दुःख दूर होऊन मनोकामनाही पूर्ण होतात असं शिवपुराणात लिहिलंय. याचबरोबर रोज पार्थिव पूजा केली तरीही इहलोकात आणि परलोकातही अखंड शिवभक्ती मिळते असंही सांगितलं जातं. आता महाशिवरात्रीला जर पार्थिव शिवलिंगाची पूजा करायची असेल तर ती करावी कशी? तर महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर भगवान शंकराची आराधना करण्यासाठी सर्वप्रथम पूजेपूर्वी parthiv shivling तयार करावं. यासाठी माती, शेण, गूळ, लोणी आणि भस्म एकत्र करून shivling बनवावं. त्यानंतर भगवान शिवमंत्राचा जप करत त्या मातीपासून shivling बनवण्याची प्रक्रिया सुरू करावी. पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करूनच shivling बनवावं. घरी बनलेल्या या पार्थिव शिवलिंगाचा आकार नेहमी अंगठ्या एवढाच ठेवावा. parthiv shivling बनवल्यानंतर त्याची नियमानुसार पूजा करावी. shivling बनवल्यानंतर सर्वप्रथम श्री गणेश, भगवान श्री हरिविष्णू, नवग्रह आणि माता पार्वती इत्यादींचं आव्हान करावं. parthiv shivling निर्माण केल्यानंतर त्याला परमब्रह्म मानून पूजा आणि ध्यान करावं. parthiv shivling सर्व मनोकामना पूर्ण करण्यास मदत करते अशी श्रद्धा आहे. या शिवलिंगाची शास्त्रोक्त पद्धतीनं पूजा केल्यानं कुटुंबात सुखशांती, समृद्धी कायम टिकून राहते असंही म्हणतात. पार्थिव शिवलिंगावर रुद्राभिषेक करावा, आरती करावी आणि मनोकामनापूर्तीसाठी शिवलिंगाला नैवेद्य अर्पण करावा.
पौराणिक मान्यतेनुसार पार्थिव पूजेची सुरुवात भगवान रामाच्या काळापासून मानली जाते. असं मानलं जातं की लंकेचा राजा रावणाशी युद्ध करण्यापूर्वी भगवान श्रीरामांनी समुद्र किनाऱ्यावर parthiv shivling बनवून भगवान शंकराची पूजा केली होती. वडिलांकडून अधिक शक्ती मिळावी यासाठी शनिदेवाने देखील काशीमध्ये पार्थिव पूजा केली होती, अशीही मान्यता आहे. हिंदू मान्यतेनुसार कलियुगात पार्थिव शिवलिंगाची पूजा अत्यंत शुभ आणि लाभदायक मानली जाते. असं मानलं जातं की पृथ्वीची पूजा केल्यानं मनुष्याचे सर्व पाप दूर होतात आणि तो सर्व सुखांचा उपभोग घेतो आणि शेवटी मोक्ष प्राप्त करतो. त्याच प्रकारे महाशिवरात्रीला पार्थिव पूजन केल्यानं सर्व संकटं दूर होतात आणि आरोग्यासंबंधित समस्याही दूर होऊन मनोकामना इच्छापूर्ती होण्यास मदत मिळते असेही म्हणतात. जो शिवभक्त पार्थिव शिवलिंगाची पूजा करतो त्याच्या जीवनात अकाली मृत्यूचं भय राहत नाही. मात्र या पार्थिव शिवलिंगाच्या पूजेचे काही विशेष नियमही आहे. त्यासाठी पार्थिव शिवलिंगाची पूजा शुद्ध शरीर आणि मनानं करावी. parthiv shivling नेहमी शुद्ध मातीनं बनवावं. पार्थिव शिवलिंगाची पूजा नेहमी उत्तर दिशेला तोंड करूनच करावी. असं म्हणतात की पार्थिव शिवलिंगाची उंची 12 बोटांपेक्षा जास्त आणि एका अंगठ्यापेक्षा कमी नसावी. parthiv शिवलिंगाची पूजा नेहमी पवित्र नदी, तीर्थक्षेत्र किंवा कोणत्याही पवित्र स्थळावर करावी. घरी पार्थिव शिवलिंगाची पूजा करताना, parthiv shivling निर्माण करताना मात्र ही प्रतिमा अंगठ्यापेक्षा मोठी नसावी. मात्र महाशिवरात्रीला तुम्ही सुद्धा अगदी घरच्या घरी पार्थिव शिवलिंगाचं पूजन करून भगवान शिवाला प्रसन्न करून घरामध्ये धन, अन्न, आरोग्य आणि अनेक प्रकारच्या मनोकामना पूर्ण करण्यास नक्कीच मदत मिळवली जाऊ शकते. यंदा 8 मार्च 2024 रोजी Mahashivratri आहे. उपवास, पूजा आणि जागरण ही महाशिवरात्र व्रताची 3 अंग आहेत. मात्र अनेकांच्या घरात shivling, शिवमूर्ती किंवा शिवाची प्रतिमा असतेच असं नाही. त्यावेळी पार्थिव शिवलिंगाचं पूजन अत्यंत शुभ मानलं जातं. मात्र ज्यांना पार्थिव शिवलिंगाची पूजा करायची नसेल पण व्रत करायची इच्छा असेल, अशा परिस्थितीत प्रत्येक प्रांतानुसार त्या त्या ठिकाणी असणाऱ्या पद्धतीनुसार महाशिवरात्र साजरी केली जाते. कलियुगात नामस्मरण ही साधना सांगितली आहे. देवतेच्या प्राप्तीसाठी करावयाच्या युग परत्वे वेगवेगळ्या उपासना होत्या. कलियुगी नामची आधार असं संतांनी सांगितलंय. नामाचा संस्कार मनावर रुजेपर्यंत तो मोठ्यानं म्हणून करणं लाभकारी आहे. भगवंताच्या नामाबरोबरच त्याचं रूप, रस, गंध आणि त्याची शक्तीही असतेच. भगवंताच्या नामाचं उच्चारण करताना तसेच ते नाम ऐकताना देवाच्या तत्वाचा जास्तीत जास्त लाभ होण्यासाठी नामाचा उच्चार योग्य असणं आवश्यक आहे. अगदी त्याचप्रमाणे नामजप करताना तो एकाग्रतेनंही करावा असं सांगितलं जातं.
तर अशा वेळी जर shivling उपलब्ध नसेल किंवा पार्थिव शिवलिंगाची सुद्धा पूजा करायची नसेल तर भगवान शिवाच्या चित्राची पूजा करावी. शिवाचं चित्रसुद्धा उपलब्ध नसेल तर पाटावर शिवलिंगाचं किंवा शिवाचं चित्र काढून त्याची पूजा करावी. यापैकी काहीही नसेल तर भगवान शिवाच्या पंचाक्षरी शिवमंत्राचा म्हणजेच ओम नमः शिवाय हा मंत्र लिहून त्याची पूजासुद्धा केली जाऊ शकते. कारण स्थूलापेक्षा सूक्ष्म श्रेष्ठ हा अध्यात्माचा एक महत्त्वाचा सिद्धांत आहे. जसे साध्या बॉम्बपेक्षा अणुबॉम्ब आणि त्याहीपेक्षा परमाणु बॉम्ब हा अधिक शक्तिशाली असतो, अगदी त्याचप्रमाणे स्थूल गोष्टीपेक्षा सूक्ष्म गोष्टीमध्ये अधिक सामर्थ्य असतं. या तत्वानुसार प्रत्यक्ष शिवपूजा करणेही शक्य नसल्यास शिवाची मनापासून पूजा करावी आणि ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा नामजप अधिकाधिक करावा असं सांगितलं जातं. यामुळे नक्कीच मनोकामनापूर्तीसाठी मदत मिळते असंही म्हणतात. तर अशा प्रकारे यंदा 8 मार्च रोजी महाशिवरात्र आहे आणि या महाशिवरात्रीच्या दिवशी अगदी घरच्या घरी पार्थिव शिवलिंगाचं पूजन करून भगवान शिवाला प्रसन्न करून अन्न, धान्य, सुखसमृद्धी, आरोग्य अशा अनेक गोष्टींची प्राप्ती करून घेतली जाऊ शकते. यामुळे इच्छित फलप्राप्तीसुद्धा होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. तुम्हीसुद्धा घरच्या घरी पार्थिव शिवलिंगाचं पूजन कधी केलंय का? त्यापासून तुम्हाला काय लाभ मिळालेत हे अनुभव शेअर करायला मात्र विसरू नका. यंदा तुम्हीसुद्धा पार्थिव शिवलिंगाची पूजा आपल्या घरी करणार आहात का हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. शिवभक्तांनी कमेंटमध्ये जय भोलेनाथ लिहायला विसरू नये. बोला जय भोलेनाथ. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.